वडवणी तालुक्याला नंदनवन करणाऱ्या सोनाखोटा येथील उर्ध्व कुंडलिका मध्यम प्रकल्पाला नुकतीच मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी भेट देऊन पाणीसाठ्याची पाहणी केली. या भागातील शेतकऱ्यांना दुष्काळी परिस्थितीला सामोरे जावे लागत असून पावसाने हुलकावणी दिल्याने मोठ्या प्रमाणावर पिकाचे नुकसान झाले आहे. पिकांच्या नुकसानीबरोबरच आता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बिकट बनला असून तालुक्यातील एकमेव असलेला उर्ध्व कुंडलिका मध्यम प्रकल्प आणि इतर पाझर तलाव तळाला गेली आहेत. या गंभीर प्रश्नाकडे सरकारने व प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याचे मत डोंगरचा राजा live शी बोलताना त्यांनी व्यक्त केले. पाहूयात ते काय सांगतायत.
मराठवाड्यातील पाणी प्रश्नाच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा सुरू आहे. मराठवाड्यामधले जे जलसिंचन प्रकल्प आहेत त्या जलसिंचन प्रकल्पामधलं पाणीसाठा अत्यंत कमी झालेला आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की मध्यंतरी नाशिक म भागातील काही धरणातलं पाणी जायकवाडीमध्ये सोडलं गेलं. पाणी येत असताना बरंच पाण्याचं वेस्टेज झालेलं आहे. परंतु जायकवाडीमध्येच नव्हे तर माजलगावचा प्रकल्प असेल किंवा अन्य जे प्रकल्प आहेत मराठवाड्यातले पाण्याचे, त्या पाण्याच्या पातळीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये कमी कमी झालेली आहे. आणि पुढच्या काळामध्ये म्हणजे आता डिसेंबर आहे, परंतु जानेवारी असेल किंवा त्याचा पुढचा काळ असेल, मार्च एप्रिलमध्ये पाण्याची मोठं संकट मराठवाड्यामध्ये निर्माण होणार आहे. याचं कारण असं आहे, मला असं वाटतं की एकतर मराठवाड्यामध्ये पाच साडेपाचशे ते पाचशे साडेपाचशे सहाशे मिलीमीटर दरवर्षी पाऊस पडतो. यावर्षी अनेक भागांमध्ये मराठवाड्यातल्या दोनशे मिलीमीटर देखील पाऊस झालेला नाही. परंतु जो काही थोडा पाऊस फार पडला पाऊस त्याचं देखील नियोजन फारसं होताना दिसत नाही. पाणी साठ्यात आता पाणी साठ्याचं देखील आपल्याला नियोजन करावं लागेल. जर व्यवस्थित याचं नियोजन झालं नाही तर पुढच्या काळामध्ये म्हणजे मार्च एप्रिलमध्ये अगदी पेला पेला तांब्यासाठी मराठवाड्यातील जनतेला तरसावं लागणार आहे. परंतु सध्याच्या राजकीय घडामोडी आहे, राजकीय पार्श्वभूमी असेल, ह्या सगळ्या याच्यामध्ये पाणी ह्या विषयाकडे कोणाचंच लक्ष नाही. मी दोन दिवसापूर्वी उर्ध्व कुंडलिका प्रकल्पाला जाऊन भेट दिलेली आहे. खरं म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये तिकडचा सगळा परिसर ह्या उर्ध्व कुंडलिका प्रकल्पामुळे हरित झालेला, हरित क्रांती त्या भागामध्ये घडलेली आहे. ज्या डोंगराळ भागामध्ये अगदी कुसळ देखील उगवणं मुश्किल होतं किंवा बाजरीशिवाय अन्य पिकं तिथं घेतली जात नव्हती, असा भाग आज सुफलाम सुजलाम झाला आहे. आणि ऊस असेल किंवा फळ बागायत असेल, मोठ्या प्रमाणामध्ये आधुनिक पद्धतीनं शेती तिथं केली जाते, आधुनिक पद्धतीची पीक रचना तिथे सुरू झालेली आहे. परंतु मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये हे शेतीचं पाणी देखील हे बंद होऊ शकतं आहे आणि मग पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न मराठवाड्यामध्ये या निमित्तानं निर्माण होऊ शकतो. माझी जनतेला आणि सरकारला देखील विनंती आहे की पुढचे सहा महिने म्हणजे जून, आपल्याकडं जून जुलैमध्ये पाऊस पडतो, आपण सात जुलैला जरी पावसाळा सुरू होत असला तरी पाऊस आपल्याकडे ये येण्यासाठी जुलै उजाडतो आणि पुढची सात आठ महिने आपल्याला आता ह्या परिस्थितीमध्ये घालवायचे आहेत. आणि हे जर सगळं टाळायचं असेल आणि पाणी टंचाईचा उग्रता आपल्याला कमी करायची असेल तर पाण्याचं नियोजन व्यक्तिगत पातळीवर, सरकारी पातळीवर आणि सहकार पातळीवर हे सगळं करावं लागणार आहे. अन्यथा पाण्याचा मोठा प्रश्न मराठवाड्यामध्ये आपल्याला फेस करावा लागणार असं मला वाटतं.